ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रचंड राजकीय उलथापालथीमुळे कोल्हापूर जिल्हा सध्या चर्चेत आहे. विधानसभेच्या 10 जागा असलेल्या कोल्हापुरात उत्तरमध्ये महायुतीकडनं राजेश क्षीरसागर अधिकृत उमेदवार नसल्यानं महाविकास आघाडीनं बंडखोर राजेश पाटलांना पाठिंबा दिला. दक्षिणेकडे महायुतीचे अमल महाडिकांविरोधात महाविकास आघाडीचे ऋतुराज पाटील रिंगणात आहेत. मतदार नेमका कोणाला कौल देणार जाणून घेतले आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
नमस्कार, मी विशाल पुजारी, बोल बिनधास्त या NDTV मराठीच्या भागामध्ये आपलं स्वागत. मी सध्या आहे कोल्हापूर शहरामध्ये. कोल्हापूर शहरातल्या शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरात आहे. विधानसभेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि याच रणधुमाळीमध्ये कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण हे लागून लागूनच असलेले दोन मतदारसंघ, या मतदारसंघातला आपण आढावा देखील घेतोय. खास करून कोल्हापूर उत्तर मतदारसंघ या ठिकाणी काही नागरिक देखील आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय काय नेमकं काय वातावरण वाटते कोल्हापुरात?
कोल्हापुरात काय आम्हाला जरा शक्यता काँग्रेस राष्ट्रवादी आपले हाताचं जरा जास्त वाटायला आले, कारण पारंपरिक जे जुनी लोक आहेत त्यांचा मतदारसंघ काँग्रेसशिवाय मतदान करत नाहीत. त्याचबरोबर ह्या 5 वर्षामागे ह्या 5 वर्षामध्ये जे कारभार झालेला आहे शासनाचा किंवा सरकारचा, सरकार उलटा पलटी झालेली आहे, ते अतिशय वाईट वाटते बघून. आणि लोकांनी मतदान करायचं कुठल्या पक्षाला करायचं असं लोकांना आता वाटू लागलेलं आहे. आणि
काँग्रेसच वाटतंय याचं कारण म्हणजे राजकारण जे चालू आहे त्याच्यामुळे असं वाटतंय.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर बंटी पाटलांचं जरा नेतृत्व लोकांना माझ्या मते पसंत लोकांना पडत आहे आणि त्यामुळे जरा लोकांचा कल जरा काँग्रेसकडे आहे असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे.
कोल्हापुरात काँग्रेस वाटतंय तुम्हाला? काय कुठनं मतदान कुठनं तुझं बाबा? काय काय वाटतंय कोल्हापुरात?
माझं कोल्हापूर दक्षिणला मतदान आहे की लाडकी बहीण योजना शासनाने चालू केली, महायुती सरकारने चालू केली, त्याच्या अगोदर त्यांना का करता आली नाही? निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 2 महिन्यात, हा 2 महिन्यात
पण लाडकी बहीणमुळे महिलांना पैसे मिळत आहेत ना, बरेच.
मिळून ना, इकडे महागाई वाढली ना, महागाई वाढली इकडे, महागाईमुळे जीवन मिळता कुठे झाली जनतेचं आमच्या, बेरोजगारी वाढली, रिकाम्या हाताला काम नाही, मग तुमच्या 1500 रुपये तुमचं पूर्ण कुठं?
ह्या निवडणुकीला महिलांचं मतदान निर्णायक ठरणार म्हणतात, मग काय
शक्य नाही, निर्णय ठरणार नाही, काय नाही वगैरे. महिलांना सर्व माहिती आहे की महागाई, प्रत्येक महिला गेलं बाजारात तुम्ही गेला तर प्रत्येक महिला म्हणते की इकडे महागाई वाढली. तेलाचे डबे 1700 1600 1700 डबा होता तेलाचा, तो आता 2300 2400 रुपये. काय करणार हो? प्रत्येक म्हणजे खाद्यपदार्थामध्ये सर्व वस्तूमध्ये महागाई वाढलेली आहे, त्यामुळे 1500 रुपये यांचं काय आपल्याला काय ही ना. आता लक्षात ठेवा, लाईट बिलासाठी तुम्ही युनिट काय कमी करत नाही? आज आवाज सव्वा लाईट बिल येते, युनिट कमी करा ना, हा कुठेतरी निर्णय घ्या.
मग प्रश्न कोणते? वीज, तुमचा वीज मुद्दा एक प्रश्न
नाही, वीज मुद्दा प्रश्न आहे, बेकारी वाढली आहे, रोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, ही शासनाने कमी केली पाहिजे असं माझं.
या निवडणुकीत कोण मुद्दा उचललाय हा?
हा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी निवडून यावी आणि उचल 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 त्यांनी करणार होईल असा आम्हाला आमची नागरिकांची आशा आहे की ह्या निवडणुकीमध्ये महायुतीने जी वचनं दिली ती महायुती म्हणजे सॉरी आपलं महाविकास आघाडी पूर्ण करेल.
हा मुद्दा उचलत त्यांनी महाविकास उचललेत, होईल होईल या पूर्ण. मग राज्यात काय?
राज्यात महाविकास आघाडी यावी, कोल्हापूर सुद्धा यावी, पण महाविकास आघाडी यावी अशी आमची जनतेची इच्छा आहे आणि सर्वांनी वगैरे ती शासन वगैरे महाविकास आघाडी आणावं अशी विनंती करतो.
अनेक मुद्दे जे आहेत ते महाविकास आघाडी उचलत असले यांचे मत आहे. काय मामा, काय वाटतंय राज्यात कुणाच वार आहे?
एकनाथ शिंदे साहेबांचं.
एकनाथ शिंदे का बरं?
हो, कारण बऱ्याच त्यांनी योजना वगैरे दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा चालू आहे. लाडकी बहिणीसारखी योजना असू दे,
आता इथे दादा म्हणाले की काय फायदा होणार नाही त्याचा म्हणतात
असं काय नाही. स्त्रियां बायका ज्या आहेत त्या शक्यतो त्यांनाच मतदान करतील असं आम्हाला असं वाटतंय. आता आमच्या घरचे पत्नी सुद्धा म्हटली की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनाच मतदान करणार. मी म्हटलं का तर नाही, त्यांनी लाडकी योजना आणली.
शिवसेना.
मग म्हटलं लाडकी योजना आणल्या पण त्याच्या बदल्यात 1500च्या ऐवजी 3000 रुपये आमचे जायला लागलेत भाऊजींचे, त्याचा काय विचार करतील का नाही ती? या संदर्भात आता तुम्ही सांगा, लाईट बिल असू दे किंवा याचा
तर मला सांगा कोल्हापुरात काय वातावरण आहे तरी?
कोल्हापुरात मग शिवसेनेचं वातावरण आहे असं मला वाटतं.
शिवसेना, शिंदे गट का ठाकरे गट?
शिंदे गट, शिंदे गट, शिंदे गट.
शिंदे गट. कोण येणार निवडून?
मी असं काही सांगू शकत नाही, पण शिंदे गटाचं वातावरण आहे, हा वातावरण आहे.
बर, वातावरण आहे, निवडून येणार.
पण मी काय म्हणतोय, मी या तुमच्या माध्यमातून मी या लोकप्रतिनिधींना सांगावं असं वाटतंय की पहिले रस्ते करा. तुम्ही आश्वासनं देण्यापेक्षा लोकांनी आमच्या रिक्षामध्ये बसल्यानंतर लोक कमरा जायला लागल्यात, कमरा मोडून घ्यायला लागल्यात. तर तुम्ही ते रस्ते करा पहिले. गुडघ्या गुडघ्या एवढे रस्ते आहेत, त्या रस्त्यातून जात असताना लोक आम्हाला बाहेरचे आलीत, पुणे मुंबईची, की काय कोल्हापूरचा विकास केला या लोकांनी. मी म्हणतोय, खासदार म्हणतोय मी 159 कोटी दिले, कोण म्हणतोय आमदार मी 60 कोटी दिले, 70 कोटी दिले. अरे गेलेत कुठे पैसे? ते पहिले अगोदर बघा आणि लोकांच्या समस्या जाणून घ्या. आणि हे तुम्ही जे पोकळ वातावरण तयार करता त्यापेक्षा लोकांना काहीतरी विकास दिसू दे. कोल्हापूरचा भकास झालाय, भकास. अक्षय कोल्हापूरचं चाळण झाले रस्त्याचे.
पण आता तुम्ही म्हणताय एकनाथ शिंदे साहेबांनी एवढा निधी आणलाय म्हणून सांगितलंय, मग झाला ना विकास का नाही?
निधी आणलाय फक्त ही पोस्टर दाखवायला आहे, पण निधी गेलाय कुठे?
बर,
यांच्या खिशात आहे का काय कोणाला कळणार झाले.
तरी पण शिवसेना शिंदे गट
वातावरण केले, वातावरण निर्मित आहे.
वातावरण बरोबर,
पण आता बघूया काय, आता बघा लोकांच्या जनभावना काय आहेत, आपण मी काय सांगू शकतो का?
जनभावना महत्वाच्या आहे.
जनभावना महत्वाची.
नक्कीच ही जी निवडणूक आहे ती जनभावना महत्वाच्या आहेत अशा मुद्द्यांवर जे आहे ते आपण पाहतो. या ठिकाणी एक समोर जे आहे ते टेलरिंगचं दुकान सुद्धा आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही महिला देखील आलेल्या आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेऊ की काय नेमकं वातावरण आहे कोल्हापूरमध्ये. काकी काय कुठून आलात? कुठून आलात? काय लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का नाही? झाले का? काय यावेळेचं मतदान शिंदे साहेबांना आहे काय?
काय लाडकी बहीण योजनेमुळे काय दिवाळी कशी गेली यावेळेस?
छान गेली.
चांगली गेली, चांगली गेली. काय काय नेमकं
नको.
कसं आहे वातावरण, कसं आहे कोल्हापुरात? वारं सांगा मला, कोल्हापुरात वारं कसं आहे? लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही तुम्हाला? जमा झाले की नाही?
आले की आले, चांगली गेली.
कशी गेली दिवाळी यावेळी? किती किती यावेळी मेनू होते घरात
प्रत्येक वेळेसारखेच होते.
प्रत्येक वेळी? काय कुठला मेनू वाढला का नाही लाडकी बहीण योजनेच्या पैशामुळे?
हा, तसेच. काय नाही, पैसे मिळाले एवढंच झालं. सगळ्यांना दिलं.
सगळ्यांना दिले.
दिले.
काय यावेळी काय वाटतंय कोल्हापुरात वारं?
चांगलं वाटते.
प्रतिक्रिया देखील या ठिकाणी काही आजी देखील आहेत. आजी कुठून आहात तुम्ही? कुठून आलात?
आम्ही पडवळवाडीवरून आलो.
कोल्हापूर, पडवळवाडी, कोल्हापूरच.
हा, कोल्हापूर पडवळवाडी तिकडे आहे.
काय
हा,
काय लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का नाही?
नाही नाही नाही, म्हणजे वयाच्या बाहेर मी गेलो, तरी पण मतदान मी त्यांनाच देणार.
जमा झाले नाही? हा, वयाच्या बाहेर आहे. देणार काय म्हणजे काय कशा योजना, काय काय प्रतिक्रिया योजनेबाबत, काय प्रतिक्रिया?
नक्की. तिथली वय आता ती मी घरातून बाहेर नसतोय त्यामुळं
हा, काय किती महिलांना झालं तरी गावात जमा झाले पैसे?
तरी बरेचसेच लोकांना चालू.
महिलांचं मतदान कोणाला?
काय म्हणतात आम्ही देणार त्यांना. काही म्हणजे त्यांचं नवरं असं म्हणजे ते करतात की
एकनाथ शिंदेना मतदान करणार महिला,
महिला करणार, पण काही जणी करणार आणि जे का नाही ह्याच्या बाजूला येतं, काँग्रेसच्या बाजूला येतं, त्यांचं काही सांगता येणार नाही. पण मी काल सांगितलंय, मी मतदान का नाही मोदी सरकारांच्या बाजूला असेल त्याला करणार असं म्हणून.
त्यांनाच करणार. तुम्हाला काय वाटतंय, मोदी सरकार, भाजप सरकार येणार का काँग्रेस सरकार येणार?
भाजप, कारण ते लाडक्या बहिणीच्या पैशानं कुठं कुठं तरी म्हणतात नाही त्या, आम्ही देणार माझ्या भावाला, आम्हाला ओवाळणी दिली या, त्या पैशाचा उपकार कसा काय म्हणजे असा आम्ही तू असं कुठं कुठं तरी म्हणत्याला, म्हणजे कवचित मला म्हणत्याला, मी बाहेर नसतोय कधी ना, असं म्हणत्याला मी ऐकतोय.
भाजप सरकार येणार. लाडक्या बहिणीच्या पैसे
आणि तिथं कसं आहे, चाळीच्या चाळी आता खायल्या बाजूची चाळ सगळी बाणालाच आहे आणि ते वरल्या बाजूचं काही सांगता येईना झालं, पण खायल्या बाजूचं होणार.
मतदान होणार, बरोबर आहे. नक्कीच लाडकी बहीण योजना हा जो मुद्दा आहे तो या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त महत्वाचा ठरणार आहे. आणि त्याच्याच बरोबर महाविकास आघाडीचे जर वचननामा जर पाहिला तर त्या वचननाम्यामध्ये जे काही मुद्दे दिलेत ते काही नागरिकांना भावत आहेत. वीज मुद्दा, रस्ते असेल, अनेक प्रश्न जे आहेत ते नागरिकांच्या मनात आहेत. येणाऱ्या सरकारनं हे प्रश्न सोडवावेत असे अपेक्षा देखील या नागरिकांकडून होते. कोल्हापूर शहरातून आपण हा आढावा घेतलेला होता. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.